हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. कशा आहात सर्वजण? आशा आहे की सर्व मस्त असताल. आज आपण ह्या कागदी पिशवीपासून काहीतरी असं खास बनवणार आहोत. तुम्ही पाहू शकता, आपण घरामध्ये कागदीची पिशवी पडलेली असते, त्यापासूनच आपण याचा उपयोग करणार आहोत. तुमच्याकडेही अशी कागदी वगैरे पिशवी असेल किंवा प्लास्टिकची वगैरे असेल तर तेही चालेल. हे पहा, मधोमध मी आधी कट करून घेत आहे याचं. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप नका करू, कारण मी छोटे छोटे पॉईंट यामध्ये तुम्हाला सांगितलेले आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पहा. मेजरमेंटसहित मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. प्रत्येकाच्या कमेंट असतात की ताई मेजरमेंट वगैरे सांगा, तर इथे मी मेजरमेंट देखील सांगत आहे. याचे दोन भाग मी करून घेतलेले आहे, बघू शकतात. तर आपण ट्रेंडिंग असं जे चौरंगाचं आसन करत आहेत तर ते आपण इथे मी तुम्हाला आज करून दाखवणार आहे. त्याची रुंदी आहे 15 इंच आणि लांबी आहे 15 इंच. दोन्ही 15 बाय 15चा मी इथे चौरंगाचा साईज घेतलेला आहे, जो की मोठा चौरंग आहे. तुमच्या चौरंगाच्या साईजनुसार तुम्ही हे करू शकता. मी 15 बाय 15चा करत आहे, जो की सध्या खूप ट्रेंडिंग आहे आणि खूप चालत आहे. त्याचे मी इथे मेजरमेंट साईज तुम्हाला दाखवत आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप नका करू. हे पहा, मी सगळीकडे सेम लाईन आखून घेत आहे 15 बाय 15, कारण खालीवर लाईन येऊ नये म्हणून. आता ह्या साईडला पण मी तशाच पद्धतीने आखून घेणार आहे. मार्गशीर्ष महिन्यासाठी हे सुंदर असं चौरंगाचं आसन सध्या सर्वजण करत आहे, ट्रेंडिंग आहे, त्यामुळे इथे मी तुम्हाला त्याची सर्व माहिती सांगितलेली आहे. मार्गशीर्ष म्हणता म्हणता तर तुम्ही पाहू शकतात की कोणत्याही सणासुदीलाही तुम्ही यूज करू शकतात. तर आपल्याला इथे बघा सेंटरमध्ये स्वस्तिक घ्यायचे, त्यामुळे स्वस्तिक हा खालीवर येऊ नये, त्यामुळे 15 बाय 15चा मध्य काढून घ्यायचा आहे आपल्याला. इथे मी मध्य काढून घेतलेला आहे. त्यानंतर दोन्ही बाजूने मी सेम माप करून घेतलेला आहे, जेणेकरून ते खालीवर येता कामा नये म्हणून. आणि वरती मी 2.5 आणि खालती 2.5 असं मी 5चा स्वस्तिक घेतलेला आहे. ते पाहू शकतात, खालीवर येऊ नये म्हणून मी वर खाली दोन्ही सेम बाजू घेत आहे. स्वस्तिकची पण साईज चुकली नाही पाहिजे, त्यामुळे मी चारी बाजूने अडीच अडीच असे आखून घेत आहे. आणि त्याच पद्धतीने साईज म्हणजे स्वस्तिकचं साईज पण मी त्याच पद्धतीने ओढून घेत आहे आकार. बघू शकतात, परफेक्ट आकार येईल असा आणि स्वस्तिक तुमचा खालीवर दिसणार नाही किंवा लहान मोठं दिसणार नाही, त्यामुळे अशा पद्धतीने करून घ्या.
आपलं मेजरमेंट येथे तयार झालेलं आहे. खूप सोपी आणि साधी डिझाईन आहे, केल्यानंतर सहज समजून जाईल. पहा, मी कटिंग करून घेतलेली आहे आता आकाराची. त्यानंतर इथे मी स्वस्तिकपासून सुरुवात करत आहे. तर इथे मी लाल आणि येल्लो असे दोन कलर यूज करणार आहे स्वस्तिकला. आधी मी सर्व आउटलाईनला रेड कलरनं देऊन घेणार आहे, त्याच्या बाजूनं मग येल्लो कलरनं मी फिनिशिंग देणार आहे. तुम्ही ऑप्शनल कलर आहे, तुम्ही कोणतेही कलर इथे यूज करू शकता. ही डिझाईन तयार झाल्यानंतर खूप छान दिसेल, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि सध्या ट्रेंडिंग अशी ही डिझाईन आहे, मार्गशीर्ष महिना येत आहे तर नक्की ट्राय करून बघा. आणि ह्याला जास्त वेळ लागत नाही, एका तासभरात हा डिझाईन पूर्ण होऊन जाते, त्यामुळे नक्की ट्राय करा. जर कुणाला परचेस करायचे असतील तर त्यांनीही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकतात. कुणाला हवे असेल तर मेसेज करा, DM करा. अशा पद्धतीने मी आता इथे स्वस्तिक करून घेतलेले आहे. तर आता याला आपल्याला सेंटरमधून आपल्याला अजून एक कलर म्हणजे स्वस्तिकच्या आकाराचा एक कलर आपल्याला देऊन घ्यायचा आहे. त्यासाठी येथे मी आधी पूर्ण बॉर्डर चौकोनी आकारामध्ये आखून घेत आहे. इथे मी पिंक कलर यूज केलेला आहे, तुम्ही कोणताही कलर इथे यूज करू शकतात. अशा पद्धतीने मी आता चौकोन तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर आता मधून सर्व डिझाईन मी फिनिशिंग करून घेणार आहे, जेणेकरून आपला मधला पूर्ण डिझाईन होऊन जाईल. अशाच पद्धतीने मी पूर्ण स्वस्तिक आता कव्हर करून घेणार आहे. सावकाश करून घ्या, जेणेकरून तुम्हाला कुठे काही खालीवर होत नाही, त्यामुळे स्वस्तिक हा व्यवस्थित आला पाहिजे. इथे मी व्हिडिओ फास्ट केला आहे कारण व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, त्यामुळे तुम्हालाही बघायचा कंटाळा येईल, त्यामुळे मी तुम्हाला फास्ट करून दाखवत आहे. पण इझी ट्रिक मी यामध्ये तुम्हाला सांगितलेली आहे, कुठून सुरुवात करायची, कशी सुरुवात करायची, सर्व माहिती मी याच्यामध्ये सविस्तर दिलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. माझा व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नवीन कोणता व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडेल तेही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. हे पहा, अशा प्रकारे मी मधला तर आता स्वस्तिकचा एक कलर मी पूर्ण करून घेतलेला आहे. तर त्याच्या बाजूने आता मी इथे ऑरेंज कलर यूज करत आहे. ऑरेंज कलरनं पूर्ण आता मी अर्धी पट्टी अजून भरून घेणार आहे चौरंगाची डिझाईन अशाच पद्धतीने पूर्ण.
त्यानंतर मी अजून ग्रीन कलर यूज करणार आहे याच्या बाजूने बॉर्डरसाठी. तयार झाल्यानंतर खूप छान दिसेल आसन हे. तुम्ही सणासुदीला वगैरे यूज करू शकतात किंवा मार्गशीर्ष महिना आता येत आहे त्यामुळे यूज करू शकतात. तर सांगायचं असं आहे की हे मी डिझाईन तुम्हाला प्लास्टिकच्या पिशवीवरतीच का केले हे सांगायचं आहे. तर प्लास्टिकची पिशवी काय यूज केली आहे तर कारण पाणी वगैरे सांडलं, तेल वगैरे सांडलं तर याच्यावरती खाली नाही जाणार, तुमचं चौरंग खराब नाही होणार. त्यामुळे मी येथे प्लास्टिकची पिशवी यूज केली आहे. रेक्झिन वगैरे यूज करू शकतात, त्याच्यानंतर त्याच्यामधून पण खाली नाही जाणार, पण ओलावा जास्त सुकायला वगैरे वेळ लागेल. त्यामुळे हे बेस्ट आयडिया आहे की लगेच तुमचं वाळून सुकून पण जाईल, व्यवस्थित पण राहील. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीनेही हे यूज करू शकतात. तर इथे बघा मी ग्रीन कलर आणि चॉकलेटी कलर यूज केला आहे. तर त्यानंतर आपल्याला जे खाली झिरपाळ्या वगैरे सोडत आहेत ते सोडण्यासाठी आपल्याला इथे लांबी त्याची 6 इंच घ्यायची आहे आणि सर्व मी इथे कटिंग करून घेणार आहे. आता इथे मी 3 कलर यूज करणार आहे, चॉकलेटी, ग्रीन आणि ऑरेंज असे 3 कलर मी इथे यूज करणार आहे. इथे बघा मी सर्व एका साईजचे कटिंग करून घेत आहे. पहा अशा पद्धतीने तुम्ही कटिंग करू शकतात जेणेकरून पटकन लवकर होऊन जाईल. त्यानंतर मी आता ऑरेंज कलर पण अशाच पद्धतीने कटिंग करून घेणार आहे. चौरंग परत कशावरती पण सजवण्यासाठी वगैरे खूप छान डिझाईन आहे. तुम्हाला कोणती पूजा वगैरे काही मांडायची असेल किंवा डेकोरेशन वगैरे करायचं असेल तर त्यासाठी पण असे तुम्ही खाली ठेवू शकतात आसन म्हणून वगैरे, आणि त्यावरती तुम्ही डेकोरेशन करू शकतात. हे पहा अशा पद्धतीने मी आता सगळीकडे चिटकावून देत आहे. हे पाहून घ्या मी एक एक कलर कोणता यूज करते. आधी maroon colour, chocolatey colour, green colour, orange colour, chocolatey colour, green colour, orange colour अशा पद्धतीने मी सर्वीकडे आता चिटकावत आहे. पहा जेवढी लांबी लांब असेल तेवढे छान दिसते चौरंग, त्यामुळे लांबी जास्तच असू द्या. चौरंगाच्या उंचीनुसार तुम्ही येथे करू शकतात. इथे 6चा होता त्यामुळे मी इथे 6चा करून घेतलेला आहे. आता बघू शकतात मी सगळीकडे पूर्ण आखून चिटकावून घेतलेला आहे. तर आता ह्या राहिलेल्या जागेमध्ये आपल्याला व्हाईट बेसवरती परत आपल्याला मरून चॉकलेटी कलर यूज करायचा आहे. अशा पद्धतीने मी वरून चिटकावून देत आहे जेणेकरून ते पट्टी पण चिटकावली जाईल. चिटकावते वेळी व्यवस्थित लावा, कारण ते जे आपण झिरमाळा सोडला त्यावरतीच ग्लू चिटकलं जाईल, त्यामुळे बेसला पण चिटकलं पाहिजे याची काळजी घेऊन तुम्ही व्यवस्थित चिटकावा.
पहा, अशा पद्धतीने माझी ही डिझाईन पूर्ण करून झालेली आहे. एक राऊंड तर मी पूर्ण केला आहे. अशाच पद्धतीने मी आता पूर्ण डिझाईन पूर्ण करून घेणार आहे. चला मी पूर्ण करून घेते. हे पहा, आता मी अशी डिझाईन पूर्ण तयार करून घेतलेली आहे आणि हा आपला डिझाईन तयार झालेला आहे. डिझाईन कशी वाटली काय नाही मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि नेक्स्ट डिझाईन तुम्हाला कोणती पाहायला आवडेल त्याबद्दलही मला कमेंट करून सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकनवर क्लिक करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत जातील. चला आता भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बघा सोडल्यानंतर किती छान दिसत आहे लुक त्याचं, खूप छान दिसते. तुम्ही पण ट्राय करून बघा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.